नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या विषयामध्ये आपण बँगलोर जे शहर आहे, ज्याला I T hub देखील म्हणतात भारताचं किंवा भारताची सिलिकॉन व्हॅली देखील म्हणतात, या शहरासंदर्भात इथं आपण जाणून घेणार आहोत. मुख्यत्वे जर इथं आपण बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो, तर मार्च महिन्यापासून बँगलोर या शहरामध्ये पाण्याचा खूप जास्त प्रमाणावर तुटवडा तिथं जाणवत आहे. अशा परिस्थितीत भारतामधलं बँगलोर हे एकमेव शहर नव्हे, तर भारताचे जे काही इतर मोठे शहर आहे, चेन्नई झालं, मुंबई झालं, पुणे, नागपूर या शहरांमध्ये देखील येत्या काळात पाण्याचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा तिथं संभवू शकतो किंवा होऊ शकतो. तर त्या अनुषंगानं बँगलोरमध्ये अशी कोणती परिस्थिती अनुभवली की ज्यामुळे तिथं पाण्याचा एवढ्या मोठ्या प्रमाणात तुटवडा झा-, झालेला आहे, हे समजून घेणं फार आवश्यक आहे. त्याचे कारण काय आहेत आणि त्याचं सोल्युशन काय राहू शकतं हे देखील फार महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही आपण टॉपिक इथं डिस्कस करणार आहोत हा मुख्यत्वे राज्यसेवा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने इथं आपण डिस्कस करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला टॉपिकचं टायटल जेव्हा वाचाल तेव्हा त्या वाचल्यानंतर थोडा कन्फ्यूज झाला असेल की सर बँगलोर आणि केपटाऊन हे जे दोन शहर आहे यामधील साम्य काय? तर बेसिकली तर बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो की ज्या पद्धतीनं सध्या परिस्थितीत आपली जी I T hub आहे भारताचं ते म्हणजे बँगलोर, हे सध्या ज्या परिस्थितीत पाण्याचा तुटवड्याचा सामना करत आहे तशीच परिस्थिती एकेकाळी केपटाऊन हे जे शहर आहे साऊथ आफ्रिकेचं एक मोठं शहर आहे, त्या शहरावर देखील आली होती. तर त्या अनुषंगानं या दोनही शहरांचं एक म्हणतो की कॉमन प्रॉब्लेम्स कोणते आहेत ते, ते देखील समजावून घेणं या व्हिडिओच्या अनुषंगानं महत्त्वाचं ठरेल. सर्वप्रथम बँगलोर बद्दल डिस्कशन करण्याच्या आधी विद्यार्थी मित्रांनो काही थोड्या माहिती इथे मी तुम्हाला दिलेली आहे. सर्वप्रथम हे बघून घ्या की India's water crisis the big picture. जर आपण इथं बघितलं तर India is home to eighteen percent of global population, म्हणजे पूर्ण जगाची अठरा टक्के जी लोकसंख्या आहे ती भारतामध्ये आहे. आणि भारतामध्ये जे जे पाण्याचे स्रोत आहे ते किती आहे? But it has only four percent of global water resources, म्हणजे चार पूर्ण जगाच्या चार टक्के फक्त स्रोत भारतामध्ये पाण्याचे आहे, पण प-, लोकसंख्या किती आहे? अठरा टक्के. पुढे वळूया. आता यामध्ये सर्वप्रथम आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की बँगलोरमध्ये हा पाण्याचा प्रॉब्लेम का बरं उद्भवला, त्याचं कारण इथं आपण बघू, बघून घेऊया. गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात पा-, कर्नाटकात सरासरीपेक्षा अठरा टक्के पाऊस कमी झाला, जो दोन हजार पंधरा नंतरचा सर्वात कमी पाऊस आहे. मान्सून नंतरच्या काळातही राज्यात फारसा पाऊस पडला नाही. आता इ-, विशेष करून इथं आपण बघायला गेलं तर थोडे जॉग्रफीचे कन्सेप्ट इथं आपल्याला माहीत असायला पाहिजे की कर्नाटकामध्ये जो पाऊस असतो तो मुख्यत्वे दोन सीझनमध्ये होतो. एकतर मान्सूनच्या रेनफॉलमुळे जो पाऊस होतो तो, ज्याला साऊथ वेस्ट मान्सून म्हणतात, आणि दुसरा जेव्हा मॉन-, परतीचा मान्सून जो असतो त्या परतीच्या मान्सूनच्या वेळेस देखील बँगलोरमध्ये पाऊस पडतो. पण या दोन्ही सीझनमध्ये पाऊस तिथं चा-, योग्य प्रमाणात झाला नाही आणि तुटवडा किती होता पावसाचा, तर जवळपास अठरा टक्के पाऊस हा कमी पडला. कर्नाटकात पावसाळ्यात वार्षिक मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि हेच पाणी जलाशय भरते आणि भूजलांचे पुनर्भरण करते. आता याच्या व्यतिरिक्त देखील केरळमध्ये सुद्धा जवळपास चौतीस टक्के तूट होती पावसामध्ये आणि बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये सुद्धा प्रत्येकी पंचवीस टक्के पावसामध्ये तूट तिथं उद्भवली. पण एवढं करून देखील प्रॉब्लेम फक्त कर्नाटका आणि त्यामध्ये मुख्यत्वे बँगलोरमध्ये का बरं उद्भवला हे सुद्धा समजून घेणं फार महत्त्वपूर्ण ठरेल. त्यानंतर आता विशेष करून इथं आपण बँगलोर शहराबद्दल थोडं जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. आता ही बघा, ही जी ही जी आहे हे बँगलोरचं पूर्ण शहर आहे, याचा मॅप आहे. यामध्ये जिथं जिथं इथे लोकेशनवर इथं टॅग करण्यात आलेला आहे त्या त्या भागामध्ये पाण्याचा तुटवडा मुख्यत्वे करून जाणवला जात आहे. आता बेसिकली जर बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तर बँगलोर शहरामध्ये जवळपास पन्नास टक्के वॉटर कनेक्शन आहे, म्हणजे ज्याला टॅप वॉटर कनेक्शन आपण म्हणतो, आपल्या घरी जे पाणी येतं नळाला त्याला टॅप वॉटर कनेक्शन म्हणतात. तर पन्नास टक्के बँगलोर हे टॅप वॉटर कनेक्शनने जोडलेलं गेलेलं आहे आणि बाकी उरलेलं उर्वरित पन्नास टक्के जे बँगलोर आहे तिथं टॅप कनेक्शन नाहीये, म्हणजे तिथं टँकरद्वारे पाण्याचा सप्लाय करण्यात येतो. तर अशा परिस्थितीत विद्यार्थी मित्रांनो टँकरद्वारे म्हणा किंवा त्यांच्याकडे विहिरी आहे किंवा त्यांच्याकडे बोरवेल आहे, पण काय झालं की पाऊस योग्य न झाल्यामुळे जो भूजल पातळी आहे ती भूजल पातळी वाढली नाही, म्हणजे ती कमी कमीच झाली आणि त्यामुळे देखील जे पन्नास टक्के शहर बंगळुरू शहर कशावर होतं, भूजल पाण्यावर अवलंबून होतं, ते संकटाचा सामना करतायत. तर ही जी ही जी पन्नास टक्के पॉप्युलेशन आहे ज्यांच्याकडे टॅप वॉटर कनेक्शन नाही आहे त्यांना सर्वात मोठा फटका या पाणी कपातीचा किंवा पाण्याच्या तुटवड्याचा बसला बसलेला दिसतोय. ठीक आहे, त्यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो तर दक्षिण भारतात अतिशय वेगळ्या प्रकारची भूजल प्रणाली आहे. तिथे खडकाळ प्रदेश खूप जास्त आहे. आता खडकाळ प्रदेश जास्त असल्यामुळे काय होतं की भूजलामध्ये जास्त पाणी साठत नाही, ते लवकर रिकामे होतात आणि ते खूप लवकर रिचार्ज देखील होतात. याचा अर्थ असा आहे की दीर्घकाळ कोरडे पडल्यास भूजल संसाधने फार काळ टिकून राहू शकत नाहीत. आणि याच्या विपरीत उत्तर भारतामध्ये काय आहे, उत्तर भारतामध्ये जर पाऊस एक दोन वर्ष झाला देखील नाही पण तिथली भूजल व्यवस्था जी आहे ती अशा प्रकारची आहे की तिथल्या भूजल जल पातळीवर आरामात एक दोन वर्ष तिथे निघून जाऊ शकतात. हे उत्तर भारतातील भूजलापेक्षा खूप वेगळे आहे, ज्याची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे. त्यामुळेच गेल्या वर्षी कर्नाटकापेक्षा कमी पाऊस झालेल्या बिहार आणि उत्तर प्रदेशात अशीच पाणी टंचाई दिसली नाही. ठीक आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघूया. आता दोन शहरातील साधर्म्य काय आहे, म्हणजे आता जसं मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला आपलं टायटलच आहे की बँगलोर एका साईडला आणि केपटाऊन, या दोन शहरामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्याच्यामुळे दोन्ही शहरामध्ये पाण्याचा एवढ्या मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवतोय. तर बंगळुरू शहरातील नागरिकांना सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. अनेकांनी बंगळुरूमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीची तुलना दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा दरम्यान दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊनमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीसोबत केली आहे. असे म्हटले जाते की पाण्यासाठी आणीबाणीसारखी परिस्थिती अनुभवणारे केपटाऊन हे जगातील पहिलेच शहर होते. आता त्या अनुषंगाने आता दुसरे शहर आपण म्हणू शकतो की बँगलोर सुद्धा त्याच्या त्याच पंक्तीमध्ये जाऊन बसलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पाणी टंचाईचे संकट इतके गंभीर होते की प्रशासनाला डे झिरो करावा लागला. आता हे डे झिरो म्हणजे काय? डे झिरो कधी अनाऊन्स केलं जातं? जेव्हा प्रशासनाकडे पाणी पुरवठा करण्याजोगं पाणी जर नसेल, म्हणजे टॅप वॉटर थ्रू त्यांना जर पाणी पुरवठा ते करू शकत नसेल, तर अशा परिस्थितीत प्रशासन काय अनाऊन्स करतं? डे झिरो अनाऊन्स करतं आणि पाण्यासाठी मग नागरिकांना बाहेर रांग लावावी लागते आणि टँकरद्वारे तिथं पाण्याचा सप्लाय करण्यात येतो. त्या दिवशी लोकांच्या घराचा पाणी पुरवठा बंद केला गेला आणि त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी रांगेत उभे राहावे लागले. त्यासाठी शहरात दोनशे केंद्रे तयार केली गेली होती. त्यामुळे केपटाऊन हे जगातील पहिले मोठे शहर ठरले जिथे इतकी गंभीर पाण्याची समस्या उद्भवली. केपटाऊनच्या जलाशयामधील पाण्याची पातळी लक्षणीयरित्या खाली झाली होती. झपाट्याने वाढणारी लोकसंख्या, अनियोजित शहरीकरण आणि पाण्याचा अपव्यय यामुळे शहराच्या पाणी पुरवठ्यावर ताण आलेलं होतं. आणि हे सेम प्रॉब्लेम जे केपटाऊन मध्ये झाले आहेत, हे सेम प्रॉब्लेम आपण बँगलोरच्या बाबतीत देखील तिथं आपण बघू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, बँगलोरमध्ये सुद्धा वाढणारी झपाट्याने वाढणारी लोकसंख्या आहे आणि अनियोजित शहरीकरण तर हे आपल्या प्रत्येक शहरामधला प्रॉब्लेम आपल्याला दिस पाहायला मिळतो आणि पाण्याचा अपव्यय हे आपल्या प्रत्येक शहरामध्ये कॉमन गोष्ट झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आता बंगळुरूची परिस्थिती त्या त्या तुलनेमध्ये कशी आहे ते सुद्धा आपण इथं बघूया. पुरेसा पाऊस न पडल्याने बंगळुरूमधील कावेरी नदीतील पाणीसाठा कमी झाला. बँगलोरला साठ टक्के पाणी पुरवठा कावेरी नदीतून होतो. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर कावेरी नदी माहित असेल तर कावेरी नदीवर एक डॅम आहे, ठीक आहे, त्याला के आर एस डॅम म्हणतात, कृष्णराज सागर डॅम. या डॅम मधून जवळपास एकट्या बँगलोरला साठ टक्के पाणी पुरवठा तिथं केला जातो. आता तुम्हाला याच्या आधीच मी सांगितलेलं आहे की मान्सून मध्ये पाऊस न झाल्यामुळे किंवा मान्सून नंतर जो परतीचा मान्सून होता त्यामध्ये देखील पुरेसा पाऊस न झाल्यामुळे या कावेरी नदीतलं जे पाणी क्षेत्र होतं ते कमी झालं आणि पाणी क्षेत्र कमी झाल्यामुळे काय झालं, तिथं तुटवडा उद्भवला. केपटाऊन प्रमाणेच बंगळुरातील पाणीसाठ्यात घट झाली आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास सध्या बँगलोरचे के आर एस धरण त्याच्या क्षमतेच्या अठ्ठावीस टक्क्यांपेक्षा कमी भरलेले आहे. आणि याच्या व्यतिरिक्त बेंगळुरू शहरामध्ये तिथं विहिरी देखील आहे, तिथं बोरवेल सुद्धा आहे, तर या सुद्धा कोरड्या ठणठणीत पडलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. शहरातील तेरा हजार नऊशे सार्वजनिक बोरवेल पैकी सहा हजार नऊशे कोरड्या पडल्या आहेत. हे क्षेत्र दैनंदिन पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे पाण्याच्या टँकरवर अवलंबून आहेत. म्हणजे सध्या परिस्थितीत पन्नास टक्के बँगलोर टँकरवर निर्भर आहे आणि टँकरद्वारे त्यांना पाणी करण्यात पाणीचा सप्लाय करण्यात येतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आता त्यानंतर पुढे वळूया. यामध्ये विशेष करून जर बघायला गेलं तर बँगलोरमध्येही असेच काहीसे चित्र आपल्याला पाहायला मिळते. अठराशेच्या दशकात शहरामध्ये जवळपास चौदाशे बावन्न विहिरी होत्या. त्यातील अंदाजे ऐंशी टक्के क्षेत्र हिरवाईने व्यापलेले देखील होते. आता केवळ किती विहिरी उरले? एकशे त्र्याण्णव विहिरी आता शिल्लक आहेत आणि फक्त चार टक्के क्षेत्र हिरवाईने व्यापलेले. आता विद्यार्थी मित्रांनो, हे हिरवाईने व्यापलेले क्षेत्र का बरं आवश्यक आहे? कारण जितकं मोकळी जमीन असेल, जितकी जितक्या जमिनीवर कन्स्ट्रक्शन कमी असेल तितक्या जमिनीवर पाणी पडल्यानंतर ते पाणी भूजलमध्ये झिरपतं. पाणी पाणी आतमध्ये झिरपल्यामुळे भूजल पातळी वाढते आणि भूजल पातळी वाढली तर आपल्या विहिरीला, आपल्या बोरवेलला देखील पाण्याचा पुरवठा कंटिन्युअस असतो. आताच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं विद्यार्थी मित्रांनो की दक्षिण भारतातली जी जमीन आहे ती कशी आहे? खडकाळ आहे. या खडकाळ जमीन असल्यामुळे काय होतं की त्याची पाणी पाणी साठवून ठेवण्याची जी क्षमता आहे ती देखील कमी आहे आणि जितक्या फास्ट पद्धतीनं तिथं पाणी तुम्ही वापरता तितक्याच फास्ट पद्धतीनं ते रिचार्ज देखील होतं. आता हे जे रिचार्ज ज्याला आपण म्हणतो की रिचार्ज कसं होईल, जेव्हा जे पाणी पडत आहे ते पाणी कुठं झिरपून जाईल, जमिनीत झिरपून जेव्हा या दगडामध्ये स्टोअर होईल तेव्हाच ते भूजल पातळी तिथली वाढेल. ठीक आहे. आता भूजलावर अवलंबून असलेल्या पूर्व बँगलोरसाठी ही परिस्थिती वाईट आहे. टेक पार्क्स आणि वाढत्या शहरीकरणाने भूगर्भात पुरेसे पाणी झिरपत नाही. बँगलोरमधील पाण्याच्या उपलब्धतेवर परिणाम करणारे अनेक दीर्घकालीन संरचनात्मक समस्या आहेत, जसे की अनियंत्रित बांधकाम. आता बँगलोरमध्ये अनियंत्रित बांधकाम तिथं झालेलं आहे, कारण आणि हे अनियंत्रित बांधकाम फक्त बँगलोरचा प्रॉब्लेम नाही, जगातील जितकेही मोठे शहर आपण बघतो प्रत्येक शहरामध्ये अनियंत्रित बांधकाम झालेलंच आहे. मुख्यत्वे भारतामध्ये तर याचा विस्फोट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे तिथं मी तुम्हाला जसं सांगितलं की जे काही तिथं हिरवाईचे क्षेत्र होते किंवा ग्रीन एरियाज होते ते सरसर कापण्यात आले आणि तिथं मोठ्या मोठ्या सोसायटीज बनवण्यात आलेल्या आहे. इव्हन विद्यार्थी मित्रांनो, जे तलाव होते ते तलाव सुद्धा बुजवण्यात आले आणि त्या बुज त्या तलावाच्या जागेवर सुद्धा मोठ्या मोठ्या इमारती, मोठे मोठे रस्ते तिथं बा बांधण्यात आलेले आहे. यालाच आपण म्हणतो कॉन्क्रिटायझेशन ऑफ अ सिटीज किंवा कॉन्क्रीटचे जंगल देखील आपण म्हणतो. आणि कॉन्क्रीटचे जंगल जितके वाढत चाललेले आहे तेवढं पा पाण्याची झिरपण्याची जी क्षमता आहे ती देखील काय होत आहे, कमी होत आहे. ठीक आहे. तलावाच्या पद्धतशीरपणे नाच, पाण्याच्या नैसर्गिक भूमिगत प्रवाहात अडथळा आणणे आणि हवामान बदल, climatechange हे सुद्धा एक कारण आहे पाण्या पाण्याच्या तुटवड्याचं. आता बेसिकली इथं थोडं आपण बँगलोरच्या मॅपबद्दल इथं आपण थोडं स्टडी करूया, यावरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आहे बँगलोर शहर. आता मी तुम्हाला म्हटलं की बँगलोरचा जो काही पाणी पुरवठा आहे त्याचा जवळपास साठ टक्के पाणी पुरवठा हा कावेरी नदीवरून होतो. तर ही आहे विद्यार्थी मित्रांनो कावेरी नदी. ठीक आहे. आता या नदीवर जो मोठा डॅम आहे त्याचं नाव आहे K R S reservoir on Kaveri. आणि या के आर एस कृष्णराज सागर डॅमवरून जवळपास साठ टक्के पाणी पुरवठा कुठं केला जातो? बँगलोर सिटीला केला जातो. आणि याच भागात, याला कॅचमेंट एरिया म्हणतात, याच भागात मान्सूनमध्ये पाऊस झाला नाही. इवन जो परतीचा मान्सून असतो त्या त्यावेळी देखील इथं पाऊस योग्यरित्या न झाल्यामुळे इथं पाण्याचा पाण्याचा तुटवडा जाणवत आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता त्यामध्ये बघा अशा प्रकारची परिस्थिती, हे कॉमन पिक्चर्स तिथं झालेले आहेत. जमीन पूर्ण अशी कोरडी ठणठणीत बनलेली आहे. हा प्रॉब्लेम फक्त बँगलोरमध्येच नव्हे तर बँगलोरच्या अवतीभोवती जे काही राज्य आहे तिथे देखील ही संभावना इथं झालेली आहे. फॉर एक्झाम्पल जर आपण इथं बघायला गेलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे विद्यार्थी मित्रांनो, तेलंगणामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, त्यानंतर थोडी अजून माहिती घेऊया भारताच्या शहरांबद्दल की भारतामध्ये आता हे बंगलोर हे एकमेव उदाहरण नाही विद्यार्थी मित्रांनो, यासारखे बाकीचे देखील जे काही आपले मोठे शहर आहे तिथे येणाऱ्या काळात पाण्याची गंभीर समस्या निर्माण होण्याची धोका तिथं आपल्याला आहे. आणि ऑलरेडी आपण चेन्नईमध्ये देखील आपण पाहिलं दोन तीन वर्षाआधी की चेन्नईमध्ये देखील अशीच परिस्थिती तिथं देखील उद्भवण्यात आलेली होती. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तर लातूरची परिस्थिती तुम्हाला माहित आहे की लातूरमध्ये आपल्याला ट्रेन मा-, ट्रेन मार्गे सांगली ते लातूर आपल्याला ट्रेन चालवावी लागली होती आणि ट्रेनच्या थ्रू आपण तिथं पाणी पोहोचवलेलं होतं. म्हणजे पाणी टंचाई ही येत्या काळात फार मोठी गंभीर समस्या भारतासाठी तिथं उद्भवणार आहे. इव्हन नीती आयोगचा देखील एक सर्वे आपण इथं आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम ही news, World Wildlife Fund for Nature identifies hundred cities including thirty in India facing severe water risk by दोन हजार पन्नास. म्हणजे दोन हजार पन्नास पर्यंत जगातील जे शंभर शहर आहे जिथं पाणी टं-, गंभीर पाणी टंचाईची समस्येचा सामना त्यांना करावा लागू शकतो, त्यापैकी फक्त तीस शहरं भारतातल्या विद्यार्थी मित्रांनो, आणि या तीस शहरांपैकी चार शहरं महाराष्ट्राची आहे. कुठली आहे? महाराष्ट्राची. त्यामध्ये मुख्यत्वे आपले पुणे, मुंबई तर येतच, एक नाशिक येतो आणि चौथं नागपूर हे शहर येतं. तर ही चार शहरं तुम्ही लक्षात ठेवा. आता यानंतर नीती आयोगचा देखील एक रिपोर्ट नीती आयोगाने दोन हजार अठरा साली तिथं अनाऊन्स केला होता. नीती आयोगाच्या दोन हजार अठराच्या कंपोजिट वॉटर मॅनेजमेंट इंडेक्स अहवालानुसार सुमारे सहाशे दशलक्ष भारतीयांना पाण्याच्या अति अत्यंत ताणाचा सामना करावा लाग-, लागू शकतो. जवळपास सत्तर टक्के पाणी दूषित असल्याने जागतिक पाण्याच्या गुणवत्ता निर्देशांकात भारत एकशे बावीस देशांपैकी एकशे वीसव्या क्रमांकावर आहे. म्हणजे आपण जे पाणी पितो त्यापैकी सत्तर टक्के पाणी कसं आहे? प्रदूषित आहे विद्यार्थी मित्रांनो. लिव्हिंग प्लॅनेट अहवाल वर्ल्ड वाईल्ड लाईफ फंड दोन हजार वीस नुसार दोन हजार पन्नास पर्यंत किमान तीस भारतीय शहरांना पाण्याचा गंभीर धोका तिथं उद्भवू शकतो, जसं आता आपण न्यूजमध्ये बघितलं त्यानुसार. तर भूजल संरक्षण करण्यासाठी सरकारचे कोणते कोणते उपक्रम आहे हे देखील आपल्याला माहित असले पाहिजे. आता उदाहरण द्यायला गेलं तर जल जीवन मिशन, ठीक आहे, हे दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला नळाच्या पाण्याचे कनेक्शन प्रदान करण्याचा प्रयत्न करते. आता विशेष करून इथं बघायला गेलं तर हे जे जल जीवन मिशन आहे यामध्ये ग्रामीण कुटुंबाला टॅप वॉटर कनेक्शन प्रोव्हाइड करण्याची भाषा करण्यात आलेली आहे आणि तो प्रोग्राम चालू देखील आहे. पण महत्वाचा मुद्दा असा आहे विद्यार्थी मित्रांनो की ते टॅप वॉटर थ्रू पाणी प्रोव्हाइड करण्यासाठी आपल्याकडे पाण्याचं संवर्धन करणं फार महत्वाचं आहे. ठीक आहे, ही पहिली योजना. त्यानंतर अटल भूजल योजना. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट ओळखल्या गेलेल्या राज्यांमधील निवडक पाण्याचा ताण असलेल्या भागात भूजल स्रोतांचे व्यवस्थापन सुधारणे हा आहे. त्यानंतरची तिसरी जी योजना आहे ती आहे अमृत सरोवर योजना. देशातील प्रत्येक जिल्ह्यात पंच्याहत्तर अमृत सरोवर तलाव विकसित किंवा पुनरु पुनरुज्जीवित करणे हे मिशनचे उद्दिष्ट आहे आणि संपूर्ण भारतात यांचा आकडा पन्नास हजारावर त्यांना न्यायचा आहे. त्यानंतर पुढे पुढे वळूया. ठीक आहे, जी नेक्स्ट गव्हर्नमेंटची स्कीम आहे ती आहे जलशक्ती अभियान. जलसंसाधन जलसंधारण आणि पावसाचे पाणी साठवण्याबाबत जनजागृती करण्यासाठी हे जलसंधारण अभियान तिथं राबवण्यात येत आहे. त्यानंतर मनरेगा अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन घटकांतर्गत एक उपक्रम म्हणून जलसंधारण आणि पाणी साठवण संरचना समाविष्ट करण्यात आलेली आहे. हे काही सरकारी उपक्रम इथं आपण बघितले. आता याच्यावर उपाय काय राहू शकतो विद्यार्थी मित्रांनो? सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक असतो तो असतो की प्रॉब्लेम तर आपण बघितला, पण प्रॉब्लेम बघितल्यानंतर याच्यावर सोल्युशन काय येतं, तर सोल्युशन सुद्धा फार महत्वाचं आहे, ते आपण बघूया. त्याच्यावर उपाय काय आहे, कॉमन उपाय काय आहे? मी ऑलरेडी सांगितलं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला की बँगलोरमध्ये हा जो काही पाण्याचा प्रश्न आहे हा मुख्यत्वे करून अनियंत्रित शहरीकरण जिथं जे होत आहे त्याच्यामुळे झालेला आहे. आणि जो विकास होतो आहे तो विकास कसा होतोय, तो पर्यावरणाचा विनाश करून तिथं विकास होतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं की जे तलाव होते एकेकाळी बँगलोरमध्ये अडीचशे पेक्षा जास्त तलाव होते, त्या तलावांची संख्या आता फक्त पन्नास आणि साठच्या घरात राहिलेली आहे. म्हणजे काय की दिवसांगणिक काय होत आहे की जमिनीचं कन्व्हर्जन म्हणजे जे जमीन होती तिथं पाणी मुरत मुरत होतं किंवा पाणी खाली झिरपत होतं, ते प्रमाण काय होत आहे हळूहळू कमी होत आहे. ठीक आहे, तर रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि जलसंधारण चे पारंपरिक मॉडेल्स यासारख्या उपायांचे याचा वापर करता येईल. आता रेन वॉटर हार्वेस्टिंगचं जर उदाहरण देण्यात आलं तर चेन्नईमध्ये चेन्नई महानगरपालिकेनं हा रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रत्येक घरासाठी कंपल्सरी केलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला घर बांधायचं असेल तर तुम्हाला रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पावसाचं जे काही पाणी येतं त्याचा तुम्ही साठवणूक करा, याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतो. तर हे कंपल्सरी त्या महानगरपालिकेने केलेलं आहे. असाच उपक्रम बँगलोरमध्ये देखील महानगरपालिका राबवू शकते. आणि जलसंधारणावर फार महत्त्वपूर्ण तिथं विशेष करून भर दिला गेला पाहिजे. आणि जे काही आपले ट्रेडिशनल मेथड्स आहे, जे काही आपले दे-, देशी पद्धत आहे की ज्याच्या थ्रू आपण आतापर्यंत जलसंधारण करत होतो तो तिथं वापरण्यात गेलं पाहिजे. घरगुती सांडपाण्याची संपूर्ण प्रक्रिया सुनिश्चित करा. एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या जल अधियम अधिनियमानुसार प्रक्रिया न केलेले औद्योगिक सांडपाणी सोडणाऱ्या उद्योगांना प्रदूषक वेतन तत्व लागू करा. म्हणजे पल्युटर पेज प्रिन्सिपल, जो कोणी पल्यूट करेल किंवा जो कोणी प्रदूषण करेल त्यालाच पैसे द्यावे लागेल, ते दुरुस्त करायला. ठीक आहे. त्यानंतर प्रत्येक प्रभागात स्थानिक प्रजातींसह एक दोन हेक्टरची छोटी जंगले तयार करा आणि स्टॉर्म वॉटर ड्रेनेजची सर्व अतिक्रमणे हटवून तलावांमध्ये आंतरसंबंध पुन्हा प्रस्थापित करा. ज्याला स्टॉर्म वॉटर ड्रेनेज म्हणजे काय, तर आपण रस्त्याच्या कडेला जे काही बघतो की नाले वगैरे असतात आणि हे नाले जे असतात हे फार महत्त्वपूर्ण रोल प्ले करतात जेव्हा अचानक खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस येतो आणि हे जर तिथं कचरा साचलेला असला तर आपल्याला पूर्ण जे पाणी आहे ते पूर्ण रोड पाण्याखाली चालला जातो. आणि ही हे जे चित्र आहे हे चित्र भारताच्या प्रत्येक शहरामध्ये आपल्याला दिसतं. म्हणजे ते दिसण्याचं कारण देखील काय आहे, तर हे जे काही नाले असतात त्याला स्टॉर्म वॉटर ड्रेनेज सिस्टीम म्हणतात, हे आपल्या इकडे साफच करण्यात येत नाही. मुख्यत्वे तुम्ही अशी परिस्थिती मुंबईमध्ये, चेन्नईमध्ये, बँगलोरमध्ये, पुणे, नागपूर या शहरामध्ये तुम्ही बघितलेली असेलच. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बाकी अजून उपाय कोणते कोणते आहे, तर निसर्गावर आधारित उपाय. जसं मी तुम्हाला म्हटलं की जी काही ग्रीनरी आहे ती बँगलोरमध्ये वाढली पाहिजे आणि जे काही अनियंत्रित बांधकाम करण्यात आलेलं आहे त्यांना देखील त्यांच्यावर देखील आळा तिथं घालण्यात आला पाहिजे. मिहीर शाह समितीच्या अहवालाची अंमलबजावणी करणे हे देखील महत्त्वाचे आहे. भारतातील जल प्रशासनाच्या पुनर्रचनेसाठी मिहीर शाह समितीच्या शिफारसी लागू करणे आवश्यक आहे. आता यांनी काय सांगितलं होतं मिहीर शाहनी, तर केंद्रीय जल आयोग सी डब्ल्यू सी आणि केंद्रीय भूजल मंडळ यांचे विलिनीकरण करून राष्ट्रीय जल आयोगाची स्थापना करणे हे सुनिश्चित करेल की पृष्ठभाग आणि भूजल एकच अस्तित्व म्हणून कन्सिडर करण्यात येईल. धरणे बांधण्यापेक्षा बंधारे व्यवस्थापन व देखभालीवर भर देणे, म्हणजे नवीन धरणे कन्स्ट्रक्ट करण्यापेक्षा जे ऑलरेडी धरणं बनवलेलं आहे त्यांचं योग्य व्यवस्थापन आणि योग्य देखभाल करणे आणि पाणी व्यवस्थापनासाठी सहभागात्मक दृष्टिकोन स्वीकारणे, म्हणजे ज्यामध्ये सिव्हिल सोसायटीला सुद्धा काय करणे, इन्व्हॉल्व्ह करणे. हे मिहीर शाह समिती विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला प्रश्न आला राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये तर तुम्ही याचं मेन्शन तिथं करू शकता. आणि अशाच प्रकारचे पॉईंट जे असतात विद्यार्थी मित्रांनो ते आपलं उत्तर वेगळं बनवतात. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बँगलोरमध्ये जी काही पाण्याची समस्या उद्भवत आहे त्या त्या संदर्भात आपण कारण मीमांसा इथं आपण डिस्कस केली, त्याचे सोल्युशन्स काय आहे आणि केपटाऊन या शहरासोबत साम्य काय आहे, कोणते प्रॉब्लेम आहे आणि त्याचं मुख्यत्वे कशा पद्धतीनं आपण त्याचं निराकरण करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. विद्यार्थी मित्रांनो ही आमची Aeon I A S अकॅडमीच्या ॲपची इथं क्यू आर कोड आम्ही इथे दिलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ थांबवून हा क्यू आर कोड स्कॅन तिथं करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आमच्या ॲपची दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनलची देखील आहे लिंक दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.